आमच्या नाटकाचे नाव आहे खरा नायक. रंगमंचावर एकच खुर्ची आहे. त्या खुर्चीवर बसण्यासाठी सर्व अंक आपापसात भांडण करतात. मी 0 आहे.
मी 1 आहे.
मी 2 आहे.
मी 3 आहे.
मी 4 आहे. मी 5 आहे. मी 6 आहे. मी 7 आहे. मी 8 आहे.
मी 9 आहे.
अरे, मी आहे म्हणून तुम्ही मोठेपणा सांगता, पण तुम्ही लक्षात घ्या की या खुर्चीवर बसण्याचा मान फक्त माझाच आहे.
ए, काहीतरी बोलू नकोस. मीच मोठा आहे. या खुर्चीवर बसण्याचा मान माझाच.
तो कसा काय बुवा?
हे बघ, व्यापारी पैसे मोजताना मला लाभ म्हणतात. जगात सूर्य एक, चंद्र एक, पृथ्वी एक, पाणी, हवा हे एकच आहे, म्हणून मी मोठा.
बस बुवा, माझ्यापेक्षा तूच मोठा.
तसं म्हणालास तर मी तुझ्यापेक्षा मोठा, कारण प्रत्येकाला डोळे दोन, हात दोन, नाण्याला बाजू दोन आणि मुख्य म्हणजे एकाच्या दोन पट मी, म्हणून मी या खुर्चीवर बसणार.
बस बुवा, माझ्यापेक्षा तूच मोठा.
अहो साहेब, तुमच्यापेक्षा मी मोठा.
हो, तीन मोठे कसे?
त्यात काय एवढं? मला सांगा, पैशाला पान किती?
3.
शंकराच्या त्रिशूळाची टोके किती?
3.
1 आणि 2 मिळवल्यावर?
तेही 3च.
मग कोण मोठे?
होय बाबा, तूच मोठा. बैस या खुर्चीवर.
हे तू कोण घमंडखोर लोक? तुला काय म्हणते माहित आहे का?
काय?
तीन तिगाडा का मिळा रे, मी तुझ्यापेक्षा मोठा.
ते कसं काय?
हे बघ, मुख्य दिशा चार, उपदिशा चार, जगाला ज्ञान मिळवून देणारे वेद ही चार, म्हणून मीच बसणार या खुर्चीवर.
बैस बाबा, माझ्यापेक्षा तूच मोठा.
ते कधी शक्य नाही, कारण मी 5 तुझ्यापेक्षा मोठा आहे.
ते कसं काय?
एका हाताला बोटे किती?
5.
आप, तेज, वायू, पृथ्वी, जल हे कोण?
हे तर पंचमहाभूत.
ते आहे म्हणून आम्ही सारे जगतो ना. मग मला सांग, कोण मोठे?
बरोबर आहे तुझं म्हणणं, माझ्यापेक्षा तूच मोठा. बैस बाबा या खुर्चीवर.
अरे, त्याचं म्हणणं कसं बरोबर? त्याच्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे.
ए, काहीतरी नको बोलू.
काहीतरी काय? मला सांग, ऋतू किती?
सहा.
बरोबर. षटकोनाला कोण सहा? आपल्या आहारात षडरस आहेत ते सहा. मग मला सांग, श्रेष्ठ कोण, तू का मी?
नक्कीच तू. बैस या खुर्चीवर. ए शहाण्या, मला सांग, पृथ्वीवर खंड किती?
सात.
गाण्यातील स्वर किती?
तेही सात.
आठवड्याचे दिवस किती?
अरे, हे काय, ते पण सात.
ध्रुव ताऱ्यासोबत दिसणारे अंश किती?
तेही सातच.
आता सांग, कोण मोठं, तू का मी?
मानलं बुवा तुला, बैस या खुर्चीवर.
सात का मोठा, मी आठ, त्याच्यापेक्षा मोठा. ए, काहीतरी नको बोलू.
तर मग ऐक, दिग्पाल आठ, अष्टभुजाकृतीला बाजू आठ, शिवाजी महाराज राष्ट्रप्रधान मंत्रिमंडळ आठ. त्याशिवाय तुझ्यापेक्षा मी एकाने जास्त नाही का?
बेस बाबा, तू माझ्यापेक्षा मोठा आहेस.
तसं म्हणालास तर तुझ्यापेक्षा मी मोठा.
मला वाटलंच होतं तू पुढे येणार, कारण म्हणतात ना, वासरात लंगडी गाय शहाणी.
अरे, माझं ऐक. साहित्यात नवरस आहेत, रत्नात नवरत्ने. नवरत्नाच्या उत्सवाच्या रात्री पण नऊ, म्हणून मी श्रेष्ठ.
थांबा थांबा, पुन्हा एकदा सांगतो की सर्वात श्रेष्ठ मीच आहे.
हे मात्र अति झालं. तुला काही किंमत नाही. तू फक्त जागा अडवायला आहेस. परीक्षेत कुणाचे पेपर आलास तर तुला तेवढा भोपळा म्हणतात. अरे गोल गोल भोपळ्या, जा जा.
बरोबर आहे तुझं म्हणणं, पण एकाच्या पुढील बाजूस मी बसलो तर एकाचे 10 होतात. आणखी त्याच्या पुढील जागेवर पुन्हा एकदा आलो तर 100 होतात आणि 100 पैकी 100 गुण मिळाल्यास हीच मुले आनंदाने नाचतात.
अरे हे आमच्या लक्षातच नाही आलं.
नऊ दादा, अंकात तू मोठा, पण गणिताप्रमाणे तुझ्या योग्य बाजूला आम्ही आलो तर तुझी किंमत 90 होते. तेव्हा एकच लक्षात घ्या की भांडणामुळे काही साध्य होत नाही. आपण सारे एकत्र राहू, एकीतच बळ आहे.
तुझे म्हणणे अगदी योग्य. आम्हा सर्वात तू लहान, पण बुद्धीने मात्र महान आहेस. शून्याचा विजय असो, शून्याचा विजय असो, शून्याचा विजय असो. धन्यवाद.